चला, माझं काही चुकत असेल तर खरंच मला माफ करा. आणि खरंच ज्या ताईंना वाईट वाटलं ना त्यांना मनापासून सॉरी म्हणते. तर तुम्हाला वाईट वाटलं तसं मलाही खूप वाईट वाटलं. हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता आहे ना घड्याळामध्ये किती वाजले बघू, 5:45 वाजत आलेले आहे. काय करतोय तू?
ऑर्डर कन्फर्म करतो ऑर्डर.
चला राहुल दादा त्याचं काम करतोय आणि मिस्टर पण आत्ता शेतामधून आले. माझं पण दिवसभरचं काम आवरलंय. चहा ठेवू का तुम्हाला? हां, दुधाचा दूध तापवते आता मी आणि स्टँड बाजूला ठेवते. माझी ना रेसिपी काही आज मी केली नाही, आज जरा सुट्टी घेतली. तो नळ व्यवस्थित बंद करा, तो नळावाला आलाच नाही रिपेअर करायला हो. आमचा बेसिंगचा नळ आहे ना तो सारखा टिपकतोय, त्याला रिपेअर करायचं आहे. आज आहे ना लाडू बनवले, आज मसाल्यांना सुट्टी, मसाले बनवलेच नाही, आज फक्त लाडू बनवले. बघा 4 प्रकारचे बनवले शेंगदाण्याचे लाडू, काही पॅकिंग केलेले भरले डब्यांमध्ये. आणि हे खारी खोबऱ्याचे, हे डिंकाचे, हे ड्रायफ्रूटचे. तर हे ड्रायफ्रूटचे लाडू रोज खा, माझ्यासारख्या मस्त फिट राहाल तुम्ही पण. तर हे डिंकाचे आणि खारी खोबऱ्याचे जवळपास सेमच आहे, फक्त आहे ना आम्ही याला खारी खोबऱ्याचं नाव का दिलं आहे, कारण यामध्ये डिंक, खारी खोबरं, ड्रायफ्रूट, साजूक तूप, गूळ असतं आणि यामध्ये पण तेच असतं, फक्त त्याच्याऐवजी यामध्ये मखाने, तीळ, गव्हाचं पीठ थोडंफार भाजून टाकलेलं असतं, म्हणून हे डिंकाचे दिसायला सेमच दिसतात थोडेफार, फक्त हे थोडेसे कलरनी असे पिवळसर दिसतात आणि हे चॉकलेटी. आणि हे बघा शेंगदाण्याचा लाडूसुद्धा खूप छान आहे, रक्तवाढीसाठी खा तुम्ही. बऱ्याच ताईंच्या मला मागे कमेंट आल्या होत्या की ताई तब्येत सुधारण्यासाठी पण काहीतरी उपाय सांगा, तर शेंगदाण्याचा आणि गुळाचा लाडू आहे ना रोज खा, मस्त तुमची तब्येत पण सुधरेल, वजन पण वाढेल आणि रक्त पण वाढेल. रक्तवाढीसाठी पण छान आहे शेंगदाणा लाडू. आणि हे सर्वच लाडू तसे वजन वाढवण्यासाठी चांगले, तर खा. ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा. ड्रायफ्रूट लाडू तर आपल्याकडे 12ही महिने चालतो, कारण तो 12ही महिने खाल्ला तरी छान मस्त तुम्ही फिट राहाल आणि काम करायला आळस येणार नाही, थकवा येणार नाही. आता मी किती काम करते, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत खूप काम करते. काम करायला मला कंटाळा येत नाही, कारण मी पण रोज एक लाडू खाते.
चला, दूध तापत ठेवलेलं आहे आणि इकडे मी आता चहा ठेवते मिस्टरांना आणि मला. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर आहे ना थोडीशी चहाची तलफ येते. थोडा थोडा चहा उन्हाळ्यामध्ये मी कमीच करते, जास्त नाही, पण थोडा का होईना लागतोच चहा आपल्याला. आज तर मी काही रेसिपी शूट केली नाही, कारण आज आहे ना थोडासा आराम केला. रोज तीस तीस धावपळ असते, कधीतरी असं वाटतं की आपणही आराम करावा. आणि मी ना मगाशी कमेंटला रिप्लाय देत होती, काही ताईंच्या कमेंट पण वाचत होती, तर त्यात मला एक दोन ताईंनी कमेंट केल्या की आमच्या कमेंटला रिप्लायच देत नाही, एकदा दोनदा कमेंट केली तरी. तर सध्या कसं होतंय माझं की पहिले तर मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय द्यायची, हे पण खरंच आहे. पण सध्या काय होतंय, कामाचा लोड जास्त वाढलेला आहे. उन्हाळा लागल्यापासून मसाल्यांच्या ऑर्डर पण जास्त वाढलेल्या आहे. तर मसाले बनवण्यामध्ये बराच वेळ जातो, बाकीचं काम असतं घरामध्ये ते पण आवरावं लागतं, रेसिपी शूट कराव्या लागतात, त्या एडिटिंग कराव्या लागतात आणि दिवसभरचं शूट घेणं, एडिट करणं, त्यानंतर रेसिपी शूट करणं, एडिट करणं, यामध्ये खूप वेळ जातो माझा. आणि जास्तीत जास्त वेळ तर माझा मोबाईलवरती जातो. कामाचं काही वाटत नाही मला, पण एडिटिंग करायला, रेसिपी व्हिडिओ शूट करायला याला बराच वेळ जातो माझा. तर त्यामुळे कधी कधी मला आहे ना कमेंटला रिप्लाय देता येत नाही, तर तेवढं तुम्ही पण थोडं मला समजून घ्या. मी काही करते, मी कमेंट सर्वच वाचते, एक पण कमेंट मी सोडत नाही, सर्व ताईंचे कमेंट मी वाचत असते. पण कधी कधी मी ना काही कमेंटला रिप्लाय देते, काहींना लाईक करते, पण लाईक मात्र मी प्रत्येक कमेंटला करते. तर त्या ताईंचं म्हणणं होतं की आमच्या कमेंटला रिप्लाय करत नाही, तर खरं सांगते असं काही नाही की मी मुद्दाम करते, काहींना रिप्लाय देते काहींना देत नाही, असं मी मुद्दाम करतच नाही. पण रात्री काय होतं, मी ज्यावेळेस सर्व काही रेसिपी आणि व्हिडिओ एडिट करते ना, त्यानंतर मग कमेंट वाचते झोपण्याच्या आधी. तर कधी कधी झोप खूप येते डोळ्यावरती, दिवसभर काम करून थकलेली राहते ना, तर डोळ्यावर ताण पडतो. कारण रात्री मी ज्यावेळेस लाईट्स बंद करते आणि मोबाईल डोळ्यासमोर धरते ना, तर माझ्या डोळ्यांना आहे ना असा ताण पडतो आणि डोळे आग मारतात. कधी कधी माझा हा डोळा आहे ना दुखतो पण. तर मला डॉक्टरकडे पण जायचं होतं चेक करायला की असं का होतंय सध्या, कारण पूजाच्या लग्नापासून आहे ना खूप जास्त माझं मोबाईलवरती काम वाढलेलं आहे. सौरभच्या लग्नामध्ये पण मी एकदा बोलली होती की माझे डोळे खूप आग मारतात, दुखतात, तर ते मोबाईलमुळेच होतंय असं वाटतं मला, कारण डोकं नाही दुखत माझं, फक्त डोळे दुखतात. तर मग कमेंटला प्रत्येकीला रिप्लाय द्यायला, कमेंट पण खूप असतात ना, थोड्या नसतात ना, खूप कमेंट असतात. तर तुम्ही कमेंट करतात ना, खूप छान वाटतं मला, कारण मी प्रत्येकाच्या कमेंट वाचते, नक्कीच वाचते. मला कमेंट वाचायला, तुमचं काय म्हणणं असतं ते जाणून घ्यायला खरंच खूप आवडतं. पण कधी कधी असं होतं ना, डोळ्यांना त्रास पडतो, म्हणून मग मी कमेंटला काही लाईक करते. खूप मोठ्या मोठ्या कमेंट असतात, त्यांना शॉर्टकटमध्ये रिप्लाय देते. तर थोडंफार तुम्ही पण मला समजून घ्या, कारण सध्या एवढ्या 2-1 महिन्यामध्ये कामाचं प्रेशर खूप जास्त वाढलेलं आहे आमचं. तर करेल मी प्रयत्न प्रत्येकीला, प्रत्येक ताईंना रिप्लाय द्यायचा. त्या ताई बोलल्या की मला खूप वाईट वाटलं की या ताईंनी माझ्या कमेंटला रिप्लाय दिला नाही. तर ताई तुम्ही खरंच वाईट वाटून नका घेऊ, मी कायम कायम नाही करत असं, देईल मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. पण नाही रिप्लाय आला तर तुम्ही पण मला समजून घ्या, एवढंच मला बोलायचं होतं. तर खरंच तुम्ही कमेंट करतात ना, छान वाटतं मला, मी वाचत असते, वेळ काढून कमेंट वाचत असते. तुम्ही पण तुमचा वेळ काढून माझे व्हिडिओ बघता, वेळ काढून तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करतात. तर तुमचंही म्हणणं बरोबर आहे की मी सुद्धा वेळ काढून तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यावा, हे खरंच बरोबर आहे. पण सध्या माझा डोळ्यांच्या त्रासामुळेच मी थोडंसं आहे ना लाईक करते आता फक्त. काहींना देते रिप्लाय, काहींना देत नाही, काहींना लाईक करते, एवढंच माझ्याकडून होतं. तर चला, माझं काही चुकत असेल तर खरंच मला माफ करा. आणि खरंच ज्या ताईंना वाईट वाटलं ना त्यांना मनापासून सॉरी म्हणते. तर तुम्हाला वाईट वाटलं तसं मलाही खूप वाईट वाटलं तुमचं बोलणं ऐकून. तर या मस्त कडक कडक चहा घ्यायला. मिस्टरांचा कप आणि हा माझा कप <laughs> वेगळे वेगळे आमचे कप, प्रत्येकाचे वेगळे वेगळे कप आहे. पाण्याचे ग्लास पण आम्ही वेगळे वेगळे ठेवतो. तर चला या गरमागरम आलं टाकून मस्त चहा घ्यायला. मिस्टरांना देते, माझा इथेच ठेवते. इथे मी तांदळाचं पीठ तयार केलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून कापडावरती सुकवून आणि मिक्सरलाच बारीक करून घेतले, चाळण मारून. याचे मला आहे ना उद्या पापड बनवायचे तांदळाचे. आता इथे मी ना लाडू पॅकिंग करते. तर मला एका ताईंनी कमेंट केली होती की ताई लाडूची पण पॅकिंग दाखवा. तसं तर मी या आधीच्या भरपूर व्हिडिओमध्ये लाडूची पॅकिंग दाखवलेली आहे, पण म्हटलं चला आज पुन्हा एकदा दाखवू. तर या ठिकाणी मी खारीक खोबऱ्याचे लाडू घेतलेले आहे पॅकिंग करायला आणि सिल्वर पेपरमध्ये मी असे पॅकिंग करते, जेणेकरून हा लाडू आहे ना तुमच्यापर्यंत व्यवस्थित तो भेटावा. कारण लाडू आहे ना कधी कधी फुटतो आणि लाडू एवढा पण कडक नसतो, ठिसूळ असतो, त्यामुळे तो आहे ना पटकन आदळआपट केल्यामुळे फुटू पण शकतो. म्हणून आम्ही हे सिल्वर कागद असे लावलेले याला, नाहीतर सिल्वर पेपर लावण्याची पण आवश्यकता नाही आहे. ज्यावेळेस तुम्हाला तुमचे लाडू मिळतील त्यावेळेस तुम्ही हा कागद काढून टाका आणि मोकळे लाडू डब्यामध्ये भरून ठेवा.
कारण तसे ठेवले तर लाडू अजून बऱ्याच दिवस टिकतील. आता आमचा नाविलाज आहे, त्यामुळे आम्ही ना सिल्वर पेपरने लाडू कोटिंग करतो. तर चला आता अशा प्रकारे हे सर्व काही लाडू आहे ना आता डब्यामध्ये भरायचे आहे. तर एका ताईंची ऑर्डर आहे, 3 किलो लाडू लागत आहे त्यांना. तर हे लाडू मी ना असे प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पॅकिंग करते. तर अशा प्रकारे सर्व काही लाडूंची पॅकिंग होत असते आमच्या आणि यामध्ये कुरिअर फ्री असतं लाडूच्या प्राईजमध्येच. तर हे बघा, मस्त हे सिल्वर कोटिंगमध्ये लाडू पॅकिंग झालेले आहे खारी खोबऱ्याचे. आणि आता ड्रायफ्रूट लाडू, ड्रायफ्रूट लाडूला शक्यतो आम्ही कोटिंग करतच नाही, कारण हा लाडू वरतून खाली पाडला किंवा आपटला तरी तो फुटत नाही. त्यामुळे याला आहे ना सिल्वर कोटिंग करण्याची काही गरज वाटत नाही. पण आम्ही या डब्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे, खालून वरून दोन्ही साईडने बटर पेपर येईल अशा प्रकारे टाकला जातो आणि त्यानंतर यामध्ये लाडूची पॅकेजिंग होते. तर अशा प्रकारे सर्व लाडू मी भरलेले आहे. तर अर्धा किलो लाडू टाकायचे होते यामध्ये आणि अशा प्रकारे ही पॅकिंग असते. त्यानंतर आता आपल्या मसाल्यांची पॅकिंग नवीन आलेली आहे. तर याआधी मी तुम्हाला दाखवलं होतं हे पॅकेट आणि स्टिकर. तर राहुलने ना 2 कलरमध्ये मागवले होते, ब्लॅक आणि व्हाईट. तर मला ब्लॅकपेक्षा व्हाईट जास्त आवडला. त्याचं काम चालूच आहे, कुरिअर सेंटरमध्ये त्याला हे सर्व काही द्यायचं आहे पॅकेट भरून. त्यामुळे मग त्याची चालू आहे कामाची घाई गर्दी, कारण 8ला कुरिअर सेंटर बंद होतं. त्यामुळे ह्या टायमिंगला आहे ना खूप धावपळ होते. रोजच्या ऑर्डर आहे ना सर्व काही नेऊन द्यावे लागतात. यामध्ये लाल तिखट आहे आणि काळा मसाला. तर तुम्हाला सर्वांना मसाले घ्यायचे असेल तर तुम्हाला मी सुरुवातीला व्हिडिओचा नंबर दिलेला आहे, त्यावरतीच व्हॉट्सअपला मेसेज करा. शक्यतो कॉल करू नका, कारण कॉल आहे ना उचलला जाणार नाही कामाच्या गर्दीमध्ये. तर तुम्ही मेसेज केल्यानंतर तुम्हाला लगेच लिस्ट सेंड होईल, त्यावरती सर्व काही मसाले आणि भाव दिलेले असतील. आता माझी स्वयंपाकाची वेळ झालेली होती, तर बाहेर आहे ना डीजेचा आवाज चालू आहे, त्यामुळे मी व्हॉइसवरच करते. कढईमध्ये मी वांगे बटाट्याची भाजी बनवते. तर तेलामध्ये जिरं मोहरी फोडणीला टाकली, कढीपत्ताही टाकते आणि थोडासा लसूण कापून टाकला. फोडणी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये हळद टाकली आणि लाल मिरची पावडर टाकणारे, धना पावडर टाकली. तर साधी सिंपलच ही वांगे बटाट्याची भाजी बनवते मी. तर मसाला थोडा एक्स्ट्रा टाकला, कारण आम्हाला थोडीशी तिखटच आवडते. आणि खूप साऱ्या ताईंनी आमचे मसाले पण घेतलेले, तर मला रोज कमेंट येत असतात की ताई मसाला खूप छान आहे, भाजी खूप छान झाली. तर जसा तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे मी मसाला बनवत असते. काहींना तिखट लागतो, काहींना कमी तिखट लागतो. तशाच पद्धतीमध्ये मी सर्व काही मिरची आणि मसाले बनवते. आता यामध्ये मी पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकते. त्यानंतर बारीक कापून कोथिंबीर टाकली. आता वांगे बटाटे थोडेसे अर्धवट शिजू देणार आहे. नंतर त्यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा. दुसऱ्या शेगडीवरती मी इथे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि ह्या डिंगऱ्या मी निवडून घेतल्या, तोडून घेतल्या आणि ह्या गरम पाण्यामध्ये थोड्याशा उकडून घ्यायच्या आहे, म्हणजे अर्धवटच, खूप जास्त नाही. आणि इकडे वांगे बटाट्याच्या भाजीमध्ये मी शेंगदाण्याचा कूट बारीक करून टाकलेला आहे. तर अशा प्रकारे ही वांगे बटाट्याची भाजी थोडा वेळ शिजू देते आता.
आणि आता इकडे मी डिंगऱ्यांची भाजीची तयारी करते. तर सीझनलाच ह्या डिंगऱ्या दिसतात, इतर वेळेस दिसत नाही. पण ज्यावेळेस मी मार्केटला बघते ना त्यावेळेस घेऊनच येते, कारण मला ही भाजी खूप आवडते. करायला पण सोपी आहे आणि खायला पण मस्त लागते. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना वाटण तयार करते. 7 ते 8 हिरवी मिरची टाकली आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकून थोड्याशा क्रश करून घेते, मिक्सरला फिरवून घेते. मस्त इथे भाजी झालेली आहे. मी ना व्हॉइसओव्हर करते कारण इथे ना डीजेचा आवाज येतोय, तुम्हाला येत असेल ना त्यामुळे. आणि इथे ना डिंगऱ्या थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहे, उकडून घ्यायच्या आहे, खूप जास्त नाही, अर्धवटच करायच्या आहे, बाकीच्या नंतर शिजतील. तर हे मी आता काढून घेते. आता पुन्हा कढईमध्ये इथे मी जिरं आणि मोहरी टाकली फोडणीला. त्यानंतर यामध्ये जे वाटण मी तयार केलेलं आहे ना हिरवी मिरची लसूणचं ते पण टाकते. तर ही भाजी करायला पण खूप सोपी आहे, मस्त लागते. आता हे सर्व काही तेलामध्ये परतवून घेते. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर यामध्ये आता वाफवलेल्या डिंगऱ्या टाकायच्या आहे. डिंगरी पाण्यामध्ये थोडीशी उकळून घ्यायची, म्हणजे तिचा आहे ना उग्रवास असतो तो कमी होतो खाताना. आणि डायरेक्ट डिंगरी जर केली तर तशी पण होते, पण तिला मग खाताना खूप वास येतो, म्हणून मग मी पाण्यातून बॉईल करून घेतल्या आहे थोड्याफार अर्धवट, आणि बाकीच्या अर्धवट अशा वाफेवरती शिजवायच्या आहे. छान इथे माझ्या आवडीच्या डिंगऱ्या झालेल्या आहे. यामध्ये मी ना थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला, पण आहे ना कूट टाकताना आहे ना मोबाईल चालू होता, म्हणजे एका मुलीचा मला कॉल आलेला होता, तिला मला काहीतरी विचारायचं होतं, त्यामुळे मग मी तिच्याशी बोलत होते स्वयंपाक करता करता, भाकरी थापता थापता, तर ते राहूनच गेलं. चला, अशी फजिती असते माझी. कधी कधी मी काम करता करता, भाजी निवडता निवडता, जेवता जेवता ज्या ताईंना माझ्याशी बोलायचं आहे त्यांच्याशी बोलतेच. आता माझा स्वयंपाक झालेला आहे, वांगे बटाट्याची भाजी, भाकरी पण झालेली आहे. मी जेवण करून घेते. मिस्टर लग्नाला गेलेले आहे ज्वालामाता लॉन्सला. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.